नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर आज दिवसभरातील ठळक घडामोडींवर. दत्त जयंतीनिमित्त भक्तीचा mahapur. Kolhapur जिल्ह्यातील विविध दत्त मंदिरात भाविकांची मांदियाळी, तर नृसिंहवाडीत लोटला दत्त भक्तांचा महासागर. टेंबलाईवाडी उड्डाणपुलाखाली महापालिकेनं उभारलेल्या उद्यानाची प्रचंड दुरावस्था. बेशिस्त नागरिकांमुळे उद्यानाला बकाल स्वरूप, पासष्ट लाख रुपयांचा खर्च वाया. राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये Kolhapur जिल्ह्यात मोटर वाहन अपघातातील अनेक दावे सामोपचारानं निकाली. मृतांच्या वारसांना तडजोडीतून मिळाली सुमारे साडेपाच कोटी रुपयांची भरपाई. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात सातवीची विद्यार्थिनी गंभीर जखमी. ग्रामपंचायत शाळा व्यवस्थापनानं भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी. आणि Kolhapur आतील स्मशानभूमीत अंत्यविधीसाठी लागणाऱ्या शेणी आणि लाकडाची टंचाई, अंत्यविधीसाठी गॅस आणि विद्युत दाहिनीचा पर्याय स्वीकारण्याची गरज.